बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आदमापुरातील सद्गुरू श्री बाळूमामा देवालय लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या बाळूमामांचे कोणीही वारस अथवा वंशज नाही. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालयाच्या स्वाधीन केला आहे. त्यामुळे येथूनच सर्व विकास आणि बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदू बाबा बनून भक्तांमध्ये गैरसमज पसरवून भक्तांकडून पैसे देणगी घेत असल्याचं आमच्या निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची आहे त्यांनी आदमापूर इथं येऊनच रीतसर द्यावी आणि बाळूमामांच्या बकऱ्यांच्या तळावर जाऊन सेवा करावी. सर्वांनी या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं बाळूमामा देवालयाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी सांगितले.
नमस्कार, मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय, सूचित करतो की लाखो भाविक श्रद्धास्थान असणाऱ्या देवावतारी श्री बाळूमामाचे कोणीही वारस अथवा वंशज नाही आहे. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्यावर स्वाधीन केला आहे. त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदूबाबांकडून भक्ताकडून गैरसमज पसरवून भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बाळूमामाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.